shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाल्यापासून भक्तिभावाने वातावरण भरलेलं आहे. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये दर सोमवारी भगवान शंकरांची विशेष पूजा केली जाते. श्रावणी सोमवार या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या दिवसांना शिवभक्त विशेष महत्त्व देतात. या दिवशी भगवान शिवांना शिवामूठ अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ अर्पण केली जाते, तर दुसऱ्या सोमवारी तीळ अर्पण करायचे असतात. चार ऑगस्ट रोजी दुसरा श्रावणी सोमवार असून यावेळी भगवान शिवांच्या पिंडीवरती तीळ अर्पण करण्याची परंपरा आहे. याला तिळकार असेही म्हणतात. यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि कृषी संबंधित अनेक अर्थ दडलेले आहेत. तीळ हे आरोग्यदायी आणि पवित्र मानले जाणारे धान्य आहे. त्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीवरती तीळ अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार तीळ अर्पण केल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते, सुख समृद्धी नांदते आणि कर्ज कमी होण्यास मदत होते. तीळ अर्पण केल्यामुळे ग्रहदोष, विशेषतः शनी संबंधित त्रास शांत होतो असे देखील मानले जाते. त्याचबरोबर श्रावणातील प्रत्येक सोमवारी काही विशेष उपाय करण्याला देखील महत्त्व आहे. यामुळे मनशांती तर लाभतेच, त्याचबरोबर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी तुम्हाला शिवमंदिरातून ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू घेऊन आल्यानंतर तुम्हाला त्या वस्तूचं काय करायचं, ती कुठे ठेवायची, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे. इतर दिवशी आपल्याला महादेवांची सेवा उपासना करणं शक्य नाही झालं तरी श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांची विशेष पूजा केली जाते. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा प्रदोषकाळी करू शकता, ज्यामध्ये महादेवांवरती अभिषेक करावा दुधाने, पंचामृताने आणि किंवा तुम्ही रुद्राभिषेक देखील करू शकता. ही सगळी सेवा कशी करायची यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर सकाळी आपली नित्यकर्म आटोपल्यानंतर ना तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि महादेवांची ही विशेष सेवा करायची आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून तिळाची शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ अर्पण केल्याशिवाय तुमची जी पूजा आहे ती अपूर्ण आहे. तसंच या व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करता येत असल्याने आपल्याला हा उपाय आपल्या वेळेनुसार करता येईल, पण हा उपाय आपल्याला जवळच असलेल्या शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आपल्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवांचं मंदिर हे असतंच, तिथे जाऊनच हा उपाय करायचा आहे. आपण घरी पण करू शकतो, पण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य, मांगल्य, सकारात्मकता ही मंदिरांमध्ये असते आणि मंदिरातल्या शिवलिंगाची जी ऊर्जा आहे ती अधिक पटीने सक्रिय झालेली असते. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊनच हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. उद्याची शिवामूठ ही तिळाची असल्याने त्या कलशामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. खूप सारे कन्फ्युजन होतात की नेमके कोणते तीळ आपल्याला महादेवांना अर्पण करायचे आहेत. तर पांढरे तीळ जे येतात ना तेच महादेवांना शिवामुठीच्या स्वरूपामध्ये अर्पण केले जातात. आता पांढरे तीळ कलशामध्ये टाकल्यानंतर ना आपल्याला सोबत पाच बेलाची पानं घ्यायची आहेत आणि हे सर्व घेऊन आपल्याला जवळच असलेल्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला महादेवांवरती अर्पण करण्यापूर्वी आपल्याला जे आपण पाच बेलाची पानं घेतलेली आहेत त्यावरती आपल्याकडे जर पिवळ्या रंगाचं किंवा लाल चंदन जर असेल तर त्या चंदनाने एखाद्या काडीच्या सहाय्याने ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तसा बेलाच्या तीन पानावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. बेलाची तीन पानं म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे, म्हणून तीन पानाचंच बेलपान जे आहे ते महादेवांना अर्पण केलं जातं. तर असं तुम्हाला लिहायचं आहे. किंवा मंदिरामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथे बाहेरही चंदन ठेवलेलं असतं, तिथलं चंदन घेऊनही तुम्ही बेलाच्या पानावरती हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर आता शिवमंदिरामध्ये कितीही गर्दी असू द्या, पण तुम्हाला कलशातलं पाणी सगळ्यात आधी महादेवांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रिया जर हा कलश भरून पाणी अर्पण करत असतील तर नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत हे पाणी आपल्याला महादेवांवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जी पाच पानं घेतलेली आहेत त्या पाचही पानांचा देठाचा थोडासा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा, कारण बेलाची पानं महादेवांवरती तशीच अर्पण करायची नसतात. तर आता जी पाच पानं आपण घेतलेली आहेत ज्यावरती आपण मंत्र लिहिलेला आहे ओम नमः शिवाय, तो मंत्राचा भाग म्हणजेच गुळगुळीत भाग जो आहे तो आपल्याला महादेवांवरती अर्पण करायचा. अर्पण करताना देठाचा भाग जो आहे तो उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने बेलपत्र महादेवांना अर्पण केलं जातं. आणि आपली ही जी संपूर्ण पूजा चालणार आहे ना ती आपल्याला उत्तर दिशेकडेच तोंड करून करायची आहे. आता पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जो कोणी हा उपाय करणार असेल त्यांनी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत एक एक बेलपान महादेवांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर मंदिरातच बसून एका साईडला तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. स्क्रीनवरती जो मंत्र दिसतोय तो महामृत्युंजय मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त एकशे आठ वेळा पठण करू शकता आणि एकशे आठ वेळा पठण करणं शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्क्रीनवरती जो तुम्हाला मंत्र दिसतोय ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मक्षी अमामृतात. हा मंत्र महामृत्युंजय मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचे किंवा कमीत कमी एकवीस वेळा हा मंत्र मंदिरात बसून पठण करायचा आहे. या मंत्राचं पठण केल्यानंतरनं आपण जे महादेवांवरती पाच बेलाची पानं अर्पण केलेली आहेत, आता आपण जोपर्यंत हा मंत्र जप करणार आहोत तोपर्यंत बेलाची पानं जी आहेत तिथे असलेले पुजारी बाजूला सारतात. जर तुम्ही अर्पण केलेलं बेलाचं पान तुम्हाला मिळालंच तर उत्तम आहे, नाही मिळालं तर इतर कोणी अर्पण केलेलं कोणतंही बेलाचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तुम्हीच अर्पण केलेलं घेऊन यावं असं काही नाही. तिथे बेलपान शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर ते शिवाचं होतं, त्याला शिवलिंगाचा स्पर्श झाल्याने त्यामध्ये जे तत्व किंवा शिवलहरी येतात त्यामुळे ते पवित्र झालेलं असतं. त्यामुळे असा विचार न करता की मी हे अर्पण केलेलं नाही ते तुम्हाला उचलून घरी आणायचे. कारण मंदिरामध्ये एवढी गर्दी असते की तुम्ही तु तुम्ही अर्पण केलेलं बेलपान शोधायला गेलात तर ते तुम्हाला कदाचित सापडणार नाही. सापडलं तुमच्या नशिबाने तर उत्तम आहे आणि जर नाही सापडलं तर शिवलिंगावरती अर्पण केलेलं कोणतंही बेलपान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते जे बेलपान आहे ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये किंवा अगदी तुम्ही धनसंपत्ती जिथे ठेवता म्हणजे पैसा, सोनं, नाणं वगैरे ज्या तिजोरीमध्ये ठेवता त्या तिजोरीमध्ये हे बेलपान तुम्हाला ठेवायचे. किती दिवस ठेवायचं तर अगदी वर्षभर तुम्ही ठेवू शकता. कितीही सुकून जाऊ द्या, एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तुम्हाला ते तिजोरीमध्ये ठेवायचे किंवा तुम्ही तुमच्या पर्स आणि पॉकेटमध्ये वर्षभरासाठी ठेवायचं आहे. यावरती महादेवांचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे धनसंपत्तीची तुम्हाला कमी पडणार नाही आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती तुमची या सेवेमुळे पूर्ण होईल. एवढा हा प्रभावी उपाय श्रावणामध्ये केला जातो. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही हा उपाय जो आहे तो करून बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवेल. ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या महादेवांच्या कृपेने पूर्ण होतील. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.